ते किती तिथं सोप्यावर?
हा.
बोला, लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दिदे, काय दिदे? श्रीहरी दादा, हो दादा, जेवण बनवते. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले. टीव्हीचा आवाज थोडासा कमी कर.
लय कमी मला ऐकायला.
नमस्कार हनुमान दादा. ओके या दादा, सगळे पण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा सगळे. हो दादा, जेवण बनवते. सगळेजण जेवायला या, पण व्हिडिओ लाईक करून या येताना. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा सगळेजण. पटपट पटपट व्हिडिओ लाईक करा आणि जेवायला या पटपट. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. सात जण पाहताय, दोन जणांनी व्हिडिओ लाईक केलाय. प्रल्हाद दादा, प्रल्हाद दादा, thank you. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण. सगळ्यांना विनंती आहे, सगळेजण लाईक करा. जाधव दादा, तुम्ही सगळ्यांना असंच बोलता का? प्रल्हाद दादा, व्हिडिओ लाईक करा.
साजन दादा नमस्कार, बोला. व्हिडिओ लाईक करा सगळेजण, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आलेले. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ओके दादा, संजय दादा व्हिडिओ लाईक करा. जिगर दादा नमस्कार, व्हिडिओ लाईक करा सगळेजण. पाठीमागं सर. नवीन आलेले सगळेजण व्हिडिओ लाईक करा. असं वाटतंय दादा, असली नालायक लावला अशीच येत असते मधी मधी घाण करायला. एखाद्याला चांगलं बोलता आलं तर बोलावं, नाही तर नाही बोललं तरी चालेल. वैष्णवी ताई नमस्कार, बोला. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ओके, thank you दादा, संजय दादा. वैष्णवी ताई व्हिडिओ लाईक करा. हनुमान दादा नमस्कार, बोला. प्रवीण दादा नमस्कार, बोला. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. 13 जण पाहताय आणि 5 जणांनी व्हिडिओ लाईक करा. बाकीचे प्लीज सगळेजण व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा नवीन आलेले. Thank you दादा. चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. हनुमान दादा चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा सगळेजण. ओके दादा. प्रवीण दादा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर.
काय?
सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. म्हणजे पप्पाची गाडी बाहेर आहे का बरोबर?
नाही. नाही.
बोला नवीन आलेले.
मम्मी. तुझं भरले. उद्या करू.
शांताराम दादा, ओके. आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो दादा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मला वाटतं आपण चॅनलवरती नवीन आहे. व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. शांताराम दादा, चॅनलवरती जाऊन प्लीज सगळेजण व्हिडिओ लाईक करा. नाही हो दादा, दादा आम्हाला मुलगाच नाही, दोन मुली आहेत दादा आम्हाला. सुनील दादा, हो दादा, भाकरी बनवते मी. प्रवीण दादा, बाकीचे पहिले नवीन आलेले सगळेजण व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर सगळेजण चॅनलला सबस्क्राईब करा. सुनील दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण. ओके दादा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं, लक्ष्मण दादा नमस्कार. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ओके दादा, नक्की चॅनलला सपोर्ट करा सगळेजण. प्रवीण दादा दोघींना. ओके दादा. भाजी दादा अजून बनवायची. प्लीज सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आलेले चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. मेसेज कमेंट करताना प्लीज सगळ्यांना विनंती आहे, व्यवस्थित करा. एकामुळं सगळी घाण होईल असं काही करू नका. दादा, मंदिर आहे बाळूमामाची, आरती चालू आहे, आरती. लांब येते थोडं, लांबून बाहेरचा आवाज येतोय. बाळूमामाची आरती दादा. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
केक केक बनवा. चालेल चालेल.
हा.
गोल्ड.
बोला, नवीन आलेले ताई आमचे पण म्हणायचे. परमेश्वर दादा नमस्कार, बोला. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
परमेश्वर दादा, मला वाटतंय आपण चॅनलवरती नवीन आहे. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण आणि व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करून नक्की सांगा. परमेश्वर दादा, काय बोलताय काय समजत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा सगळेजण, चॅनलवरती लाईक करा सगळेजण. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बोला नवीन आलेले. शांताराम दादा, नाही हो दादा, भाजी बनवायची अजून. सगळेजण व्हिडिओ लाईक करा प्लीज, चॅनलला सबस्क्राईब करा.
शिवा दादा नमस्कार. वैन दादा काय नाही हो, जेवण बनवते. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जाऊ जय शिवराय, जय शंभूराजे. बोला सगळं. शिवाजी दादा, मला वाटतं आपण चॅनलवरती नवीन आहे. चॅनलला सबस्क्रायबर करा नक्कीच. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. शिवा दादा, व्हिडिओ लाईक करा.
तुझे.
रमेश दादा, जय हो, जय शिवराय, जय शंभूराजे. दादा, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. रमेश दादा, व्हिडिओ लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शिवा दादा, व्हिडिओ लाईक नाही केला तुम्ही. Thank you. चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच. अजून एक जणांनी नाही केलं, दोघापैकी एक जणांनी. ओके, चॅनलला सबस्क्राईब पण करा सगळेजण प्लीज आणि चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा. दादा भाऊ सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. सतीश दादा नमस्कार, बोला. लाईक करा.